बुणगे, कितीही पोपट, कितीही फालतू माणसं सोडली तर त्या प्रत्येकाला उत्तर देण्याची ताकद amol khatal नावाच्या मावळ्यामध्ये आहे. त्यामुळे यांनी करायचे ते षडयंत्र करू द्या. आणि राहिला विषय वारकरी संप्रदायाचा, महाराष्ट्रामध्ये असणारा जवळपास कोट्यावधी लोकांचा वारकरी संप्रदाय, या सगळ्या पक्षांना दु-, दुर्दैवाने ते काँग्रेस आहे, या सगळ्या पक्षांना त्यांची लायकी दाखवून देईल. बरं ते बोलले कमी की काय? काल एक राजकुमारी बोलली काय, आम्ही काय मटणं खातो, अमकं करतो, तमकं करतो आणि ते माझ्या विठ्ठलाला चालतं. म्हणजे ही काँग्रेस काय किंवा महाभकास आघाडी काय, यांचं हे एकच आहे की हिंदू देवदेवतांचा अपमान करायचा, कुठे संतांचा अपमान करायचा, कुठे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करायचा आणि कुठे पांडुरंगाचा अपमान करायचा. आम्हाला बाबांनो इतक्या हलक्यात घेऊ नका. तुकोबारायांचा अभंग आहे, तुकोबाराय सांगतात, भले तर देऊ गांडीची लंगोटी, नाठाळाच्या माती हाणू काठी. आम्ही एकदा बघू, दोनदा बघू, तीनदा बघू, चौथ्यांदा बघणार नाही. तुम्ही ज्या गांधीजींचं नाव घेता की नाही, त्या गांधीजींचं वाक्य होतं की आता महाराष्ट्राला किंवा आता देशाला काँग्रेसची गरज नाही, काँग्रेस पक्ष तात्काळ विसर्जित करा. अरे जे गांधीजींचे होऊ शकले नाही ते तुमचे काय होऊ शकतील? गांधीजींच्या प्रत्येक सभेपूर्वी सुरू व्हायचं हे रामचं भजन व्हायचं. आज आम्ही फक्त श्रीराम जयराम जय जयराम म्हटलं तरी यांच्या पोटात पोटसं उठतोय. फक्त एकदा आवाज द्या, जय श्रीराम. हा एवढा आवाज त्यांच्या पायाखालची जमीन हलवायला खूप झाला. मला एवढंच सांगायचं थोरातांना की आता तुमचा घडा भरलाय, आता फक्त सावध राहा. पुन्हा जर आमच्या वाट्याला गेला, काल परवा फक्त एक संग्राम बापू आला होता, असे आमच्याकडे हजारो आहेत की जे रात्रंदिवस देशधर्माकरता लढत असतात. त्यामुळे तुम्ही काही आमच्या वारकऱ्यांच्या नादी लागण्याच्या भानगडीत पडू नका. एक बाबा आला आणि दोन मिनिटं कीर्तनात काय बोलला, अख्खा महाराष्ट्र ढवळून निघाला. असे आमच्याकडे हजारो कीर्तनकार आहेत. तुम्हाला माणसं आणताना भाड्याने आणावे लागतात. आमचा कीर्तनकार पदर खर्चाने येतो, तुमचा एकही रुपया घेत नाही, पण धर्माकरता रात्रंदिवस काम करतो. त्यामुळे तुमची लायकी नाही आमच्या पायाजवळ सुद्धा उभं राहण्याची. त्यामुळे तुम्ही आम्हाला वारकरी संप्रदाय, हिंदुत्व आणि धर्म शिकवण्याच्या भानगडीत पडू नका. या निवडणुकीत लाडक्या बहिणीने दाखवून दिलंय की लाडक्या बहिणी काय करू शकतात. यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. ज्या ठिकाणी स्त्रियांची पूजा होते त्या ठिकाणी देवही नांदत असेल तर मला खात्री आहे या लाडक्या बहिणी पुन्हा एकदा दाखवून देतील आगामी सगळ्याच निवडणुकीमध्ये की आमच्या कीर्तनकार भावाच्या नादी लागला, आमच्या अमोलदादा खताळांच्या नादी लागला तर बाबा आता थोडासा उरलाय, भविष्यात तो पण उरणार.
उरेल का आवाज? उरेल का? त्यामुळे आता हे जे काही उरलेत ह्यांना हाताने नाही काढायचं, आता थेट कीटकनाशक फवारायचं. म्हणजेच काय, पुन्हा मुळासकट गायब. त्यामुळे जेवढे काही आज हिंदुत्वाविषयी विरोधात काम करणारी माणसं आहेत ना, ह्यांच्याकरता एकच जमाल गोटा पुष्कळ आहे, त्यांना यायची पण गरज नाही. फक्त नाव घेतलं काय, हिंदू धर्मरक्षक एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे, एवढं डॉक्टर सगळ्यांच्या औषधाकरता पुरेसं आहे. त्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे, पुन्हा जर आमच्या हिंदुत्वाकडे बघाल, आमच्याकडे बोट कराल, हिंदुत्वाकडे केलेलं बोट त्याच वेळी तोडलं जाईल. पुन्हा बोट करण्यासाठी तुम्हाला बोट दाखवण्यासाठी मी ठेवणार नाही. कीर्तनात हल्ला केला तर काय वाटलं, संपलं, आता आमचं कोण वाली आहे. पण त्या कीर्तनकाराच्या मागे अमोलदादा खताळ उभे होते. किती मिनिटं लागले गुन्हे दाखल करण्याकरता? एक तास पुष्कळ झाला. किती? माझ्याकडे आजही संगमनेरमधली हजारो मुलं युवक माझे मित्र आहेत, तुम्हाला सांगतात, अक्षय महाराज, शिंदे साहेबांनी गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला. कसायांपासून आम्ही गाया वाचवायचो आणि आम्ही गाया पकडायचो. आम्ही पोलीस स्टेशनला गेलो आणि सांगायचो की हा कसाई आहे, हा गोमातेला अडवतोय, गोमातेची कत्तल करणार आहे. आम्हाला पोलीस यंत्रणा मदत करत नव्हती. पण बाबांनो, आता काळ बदलला, आता राज्य नाथाचं आहे, आपल्या एकनाथाचं आहे. आता परिणाम काय, कुठलीही गाडी अडवा, अर्थात कोणाची, गायीची हत्या करणाऱ्याची, तात्काळ त्याच्यावरती गुन्हा दाखल होतो. पण हेच भूतकाळामध्ये हे थोरात नावाचे सद्गृहस्थ होते. सद्गृहस्थ का नाही, दुर्जन होते. आम्ही कुठे गेलो आणि निरोप दिला की साहेब, आपली हिंदू धर्माची मुख्य तेहतीस कोटी देव ज्या गोमातेत राहतात, हे नालायक लोक त्या गायीला कापायला घेऊन चालली आहेत. हा बाबा काय, हा फक्त मूग गिळून बसायचा, माझा याचा काही संबंध नाही. किंवा मला वरतून राहुल गांधींनी निरोप दिलाय की धर्माचं काही आलं की आपण काही बोलायचं नाही, धर्मावरती कोणी हल्ला केला की आपण सांगायचं मला काही माहीत नाही. ते ज्यांनी हिंदुत्वासाठी कायमच हिंदुत्वाचा द्वेष केला त्यांना मात्र हा हिंदुत्व धर्म आणि वारकरी संप्रदाय आगामी काळात त्यांची योग्य ती लायकी दाखवून देईल. आणि मला पक्की खात्री आहे, काल ज्यांनी मोर्चाला उपस्थिती दाखवली त्यांना भाड्यानं आणावं लागलं होतं, पण आज ही जी काही जनता आली आहे की नाही, ही सगळी जनता एकनाथ शिंदेना आशीर्वाद देण्याकरता आली आहे. याचं कारण काय की शिंदे साहेब, amol khatal नावाचा सर्वसामान्य घरातला मुलगा तुम्ही काय केलाय, तुम्ही आमदार केलाय. मला आजही एक वाक्य आठवतं की एक वाक्य सांगतो आणि थांबतो, मला कल्पना साहेब येत आहेत. आमचं कोल्हापूरचं अधिवेशन होतं आणि त्यावेळी आदरणीय श्रीकांत दादांनी एक भाषण केलं होतं. ते असं म्हटले होते की आत्तापर्यंत अशी, आता बघा आपण उदाहरण घ्या, साहेब तुमचे काय, थोरात साहेब तुमचे कोण होते? आमदार, मंत्री, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, मुलगी कुठल्या कॉलेजची संचालिका, परत काय ते आता आमदार आहे कोण बाबा, त्याला वाटतं की मी आमदार आहे. म्हणजे जेवढे काही पदं आहेत ते कुठे आहेत? आपल्या घरात आहेत. ज्यावेळी श्रीकांतदादा खासदार झाले, शिंदे साहेब एका मिनिटात आपल्या मुलाला मंत्री करू शकत होते, पण शिंदे साहेबांनी सांगितलं मी तळागाळातनं आलोय, मला कल्पना आहे काय केलं पाहिजे, सर्वसामान्यांना संधी दिली पाहिजे. त्यामुळे त्यांनी आपल्या मुलाकडे मंत्रिपद सहज येऊ शकलं असतं, पण ते त्यांनी दुसऱ्याला दिलं. म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये त्यांनी सांगितलं आहे मुख्यमंत्री पदावर कोणाची मक्तेदारी नाही आहे. आणि मी तुम्हाला उघडपणे सांगतो, भविष्यात ज्यावेळी योग्य संधी येईल तर साहेबांचं वाक्य आहे, संगमनेरमधला सुद्धा एक सर्वसामान्य घरातला मुलगा देखील भविष्यात मुख्यमंत्री होऊ शकतो. हे कोणी करून दाखवलं महाराष्ट्राला? हे शिंदे साहेबांनी करून दाखवलं. त्यामुळे इतकंच सांगणं आहे, सर्वसामान्यांना, हिंदुत्वाला, वारकऱ्यांना, शिवभक्तांना जर कोणी खऱ्या अर्थाने न्याय देऊ शकत असेल तर एकच नाव आहे, ते अर्थात एकनाथ संभाजी शिंदे. तूर्त इतकंच. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.